हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 32वा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपण वाचत आहोत. आता ती पुढे वाचत राहण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की या 32व्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतात अध्यात्म विद्या विद्यानाम. तर ह्याबद्दल ते एक श्लोक देतात, अंगानी वेदाश्चत्वारो मीमांसा न्याय विस्तरः धर्मशास्त्रं पुराणं च विद्या हि एताश चतुर्दश. तर आपल्या 6 अंगांसोबत म्हणजे 6 उपभागांसोबत 4 वेद, मीमांसा, न्याय, धर्मशास्त्र आणि पुराण या एकूण 14 प्रकारच्या विद्या सांगितल्या जातात. तर 4 वेद आहेत आणि वेदांचे 6 उपभाग आहेत, ज्याला 6 अंग सुद्धा म्हटलं जातं. तर अशा ह्या एकूण 14 विद्या सांगितलेल्या आहेत. तर पुढे विष्णू पुराण आहे 3.2.28. तर त्यामध्ये हे सगळे जे म्हणजे हा जो आपण श्लोक वाचला तो विष्णू पुराणातला आहे आणि श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते सांगतात की या विष्णू पुराणातल्या या श्लोकामध्ये वेदांची 6 अंग सांगितलेली आहेत. आपण अगदी सुरुवातीला वाचला हा श्लोक, अंगानी वेदाश चत्वारो. तर हे जे अंगानी वेदाश, तर वेदांची जी अंग आहेत ती किती आहेत? 6 आहेत. तर त्यांची नावं आहेत ती इथे दिली आहेत. संस्कृतमधून ही नावं आहेत सगळी: शिक्षा, छंदस, व्याकरण, निरुक्त, ज्योतिष आणि कल्प अशी ती नावं दिलेली आहेत. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की या सर्व विद्यांमध्ये मी ती विद्या आहे जी आत्म्याच्या संबंधित आहे, अर्थात वेदांताची चतुर्लक्षणी विद्या. त्याला काय म्हटलं जातं? वेदांताची चतुर्लक्षणी विद्या, जी परमात्मा आणि भगवंतांच्या संबंधित सगळ्यांचे वर्णन करते. म्हणजे ज्या विद्येमध्ये परमात्मा कसं कार्य करतो आहे, भगवंतांच्या संबंधात सगळं वर्णन येतं. तर वैष्णव आचार्य समजवतात की वेदांत सूत्र हे काय आहे? वेदांचं सार सांगणारं आहे.
तर त्यामध्ये आत्मा म्हणजे काय, भगवंत म्हणजे कोण आहेत, आत्मा आणि भगवंतांचा संबंध काय आहे, ह्याचं विस्तृत डिटेल वर्णन ज्ञान दिलेलं आहे. ती अध्यात्मविद्या जी आहे ती मी आहे असं भगवंत म्हणतात या श्लोकामध्ये. तर या भौतिक जगतातून बाहेर पडून भगवान श्रीकृष्णांच्या धामात जाऊन पुन्हा भगवंतांच्या सेवेत मग्न होण्यासाठी काय काय करावं हे सांगणारी ही अध्यात्मविद्या आहे आणि ती विद्या म्हणजे मी आहे असं भगवंत 32व्या श्लोकात सांगतात. अध्यात्मविद्या विद्यानाम असं ते म्हणतात. आणि जो श्लोकाचा दुसऱ्या ओळीतले शेवटचे शब्द आहेत, 3 शब्द आहेत बघा, वादः प्रवदताम अहम. त्याविषयी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात, वादविवाद करणाऱ्यांचा मी वाद आहे. तर वाद हा शब्द जर आपण शब्दशः अर्थात बघितला तर त्याचा अर्थ दिलाय बघा, स्वाभाविक निष्कर्ष किंवा निर्णायक तत्व. तर भगवंत म्हणतात तो वाद मी आहे. तर इथे थोडीशी श्रील बलदेव विद्याभूषण माहिती देत आहेत, ती वाचूया आणि समजून घेण्याचा प्रयत्न करूया. वाद, जल्प आणि वितंड हे 3 प्रकारचे प्रसिद्ध तर्क आहेत. तर त्यातला वाद म्हणजे काय आहे? कन्क्लुजन म्हणजेच निष्कर्ष, निर्णय. हां, आणि दुसरं आता नीट समजून घेऊया. एक तर वाद म्हणजे कळलं की जो निष्कर्ष निघतो तो, आता हे बाजूला ठेवूया. आता वाद विवाद हे शब्द आपण ऐकले आहेत. लोक चर्चा करतात, दोन जण समोरासमोर बसून चर्चा करत आहेत. तर त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया की प्रतिद्वंद्वी, तर द्वंद्व करणारा, प्रतिद्वंद्वी म्हणजे समोरून उत्तर देणारा. तर आपण जाणूया, एक जण एका ठिकाणी बसला आणि दुसरा जण त्याच्यासमोर बसला आहे. तर एकाला म्हटलं जातं द्वंद्व बोलतो आहे तो म्हणजे द्वंद्वी, आणि त्याला उत्तर देणारा प्रतिद्वंद्वी. तर असे दोन व्यक्ती समोरासमोर बसलेले आहेत. तर दोघांचे विचार काय असतात बोलणाऱ्यांचे, की मी विजयी व्हायला पाहिजे. तर असे मी वादविवाद करणार, असं मी बोलणार की समोरच्या व्यक्तीवर मी विजयी होईन, अशी प्रत्येकाची इच्छा असते.
तर ह्याला काय म्हटलं जातं, हा जो युक्तिवाद केला जातो तर ह्याला म्हटलं जातं वितंडा आणि जल्प. म्हणजे तीन गोष्टींचा आधी आपण चर्चा सुरू केली ती वाद, जल्प आणि वितंड. वाद म्हणजे काय, चर्चा करून काढलेला निष्कर्ष, तो बाजूला ठेवूया. आता जल्प आणि वितंड हे दोनच गोष्टी राहिल्या. तर त्यामध्ये समजवलं जातं की समोरच्या व्यक्तीवर विजय प्राप्त करण्याच्या उद्देशाने केले जाणारे जे विचार असतात, जे युक्तिवाद मांडले जातात, त्यांना वितंडा आणि जल्प म्हटलं जातं. म्हणजे वितंडा आणि जल्प हे सारखेच आहेत. कशा दृष्टीने, कारण प्रत्येकाला समोरच्यावर विजय प्राप्त करायचा असतो, एवढं तर कळलं. पण त्यात दोन म्हणजे त्यात एक फरक सुद्धा आहे. तर ते त्याच्याबद्दल म्हटलं आहे की जल्प आणि वितंड या दोघांमध्येही उद्देश समान असतो, परंतु जल्प आणि वितंड यामधली जी प्रकृती आहे त्यात काहीतरी छोटासा फरक आहे, अंतर आहे. तर म्हणजे काय ते जाणून घेऊया. तर इथे वाक्य लिहिलंय ते वाचते. जल्पमध्ये दोघे वादी आणि प्रतिवादी आपण स्वतः किती बरोबर योग्य बोलत आहोत हे सांगतात. तर वादी एका बाजूचा माणूस आहे आणि त्याला त्याच्याशी प्रति बोलणारा हा समोरचा आहे, त्याला म्हटलं जातं प्रतिवादी. तर दोघे जे समोरासमोर बसले आहेत तर त्यांचं म्हणणं काय असतं की मी स्वतः अगदी योग्य ते बोलत आहे. आणि अशा ही जी चर्चा असते, जल्पमधली जी चर्चा असते त्यामध्ये दोघीही म्हणजे एक वादी आणि दुसरा प्रतिवादी हे जे काही बोलतात तर ते बोलणं पटवण्यासाठी ते वेगवेगळे श्लोक सांगतात, काही प्रमाण देतात, उदाहरणं देतात. एवढं आपल्याला कळलं की जल्पमध्ये मी किती बरोबर बोलतोय हे सांगणं महत्त्वाचं असतं त्यात, आणि वेगवेगळी आपला मुद्दा पटवायला मुद्दे सांगितले जातात. आणि जो वितंड आहे त्यामध्ये जो वादी आणि प्रतिवादी समोरासमोर जे बसले आहेत ते दोघांचंही म्हणणं काय असतं, मीच योग्य आहे आणि समोरचा आहे तो अयोग्य आहे. आणि मग आपला मुद्दा पटवण्यासाठी ते खूप प्रयत्नशील राहतात आणि समोरच्याच्या विधानांचं ते खंडन करतात. तर ह्याला म्हटलं जातं वितंड. तर असा गोंधळ म्हणजे मीच खरा, मीच योग्य आणि तुम्ही कसे चुकीचे आहे, ह्याच्यासाठी खूप चर्चा केली जाते, वितंड मांडला जातो आणि अशी चर्चा करण्यामध्येच त्यांना कृतार्थ वाटतं, बरं वाटतं. आहा हा, आज काय चर्चा झाली, आहा हा, असे ते म्हणतात. तर हे अशा प्रकारचे वितंड आणि जल्प जाणलं आहे आपण. तर ज्यामध्ये मीच जिंकावं ही इच्छा असते आणि त्यात केवळ तर्क करण्याच्या शक्तीचे प्रदर्शन केले जाते, पण त्यातनं कोणतंच फळ प्राप्त होत नाही. म्हणजेच काय आहे, साधारणतः लोक काय करतात, अशा नुसत्या चर्चा करतात आणि स्वतः विजयी होऊ पाहतात, पण त्यांच्या या ज्या चर्चा आहेत त्यामुळे कोणाचंच कल्याण होत नाही. तर त्यांचा हेतूच नसतो या चर्चा करण्यामध्ये की इतर कोणाचं ह्या चर्चा ऐकल्यामुळे कल्याण होईल. तर अशा या ज्या चर्चा आहेत, <clears throat> दुसऱ्याला, समोरच्याला मी किती हुशार, मी किती बुद्धिमान हेच दाखवण्यासाठी केल्या जातात. आणि मनुष्याने आपलं जीवन सफल करण्यासाठी काय केलं पाहिजे, कोणते निर्णय घेतले पाहिजेत, ह्याविषयी हे लोक आहेत ते बोलतच नाहीत. <clears throat> पण ज्या चर्चांमध्ये, ज्या बोलण्यांमध्ये, ज्या कथांमध्ये सत्य जाणण्याची इच्छा असते त्याला वाद म्हटलं जातं. जसे आपण आधीच चर्चा केली होती, या श्लोकात 32व्या श्लोकातले शेवटचे 3 शब्द आहेत, वादः प्रवदताम अहम. तर भगवंत म्हणत आहेत की तर्कशास्त्रींमध्ये निर्णायक सत्य मी आहे, किंवा ज्या काही चर्चा केल्या जातात त्यातला जो निष्कर्ष काढला जातो तो मी आहे. तर असा हा जो वाद आहे त्याच्यामध्ये काय असतं, अशी चर्चा केली जाते ज्याद्वारे आपण एखाद्या निर्णयापर्यंत पोहोचतो. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की वादविवादांमध्ये मी वाद म्हणजे निर्णायक सत्य निष्कर्ष आहे. बाकी जे वितंड आणि जे जल्प बघितलं त्यामध्ये कोणताच निष्कर्ष निघत नाही. मी किती शहाणा, मी किती हुशार हेच लोकांना पटवून देण्याचं तिथे चर्चा असते. तर अशा चर्चा आहेत त्या नुसताच वेळ फुकट घालवणाऱ्या आहेत. मात्र भगवंत म्हणत आहेत की जे निष्कर्ष काढणाऱ्या ज्या चर्चा आहेत, एखाद्या निर्णयापर्यंत येणारी जी चर्चा आहे, तर तो निर्णय जो आहे तो म्हणजे मी आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.